नमस्कार, मी कल्पना, Kalpana's cooking corner मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे वाफेवरले साबुदाणा पापड. मी ही पापड करताना अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. हे पापड वर्षभर सहज टिकतात. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर रेसिपीला सुरुवात करूयात. वाफेवरले साबुदाणा पापड करण्यासाठी इथे मी कप आणि 1.5 कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा एका बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ हाताने चोळून धुवून घ्यायचं आहे. भरपूर पाणी घालून 2 ते 3 पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला भिजेल इतकं भरपूर पाणी आपल्याला घालायचं आहे. साबुदाणा 3 ते 4 तास चांगला भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेला आहे. आता त्याच्यावर एक प्लेट झाकून 3 ते 4 तासासाठी आपल्याला कडेला ठेवून द्यायचं आहे. 3 ते 4 तास झालेले आहेत. साबुदाणा छान भिजला आहे. आपण एका मोठ्या भांड्यामध्ये हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला हाताने मोकळा करून घ्यायचा आहे आणि मोकळा झाल्यानंतर त्याच्यात चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी हा साबुदाणा कढईला ठेवून घेऊ. साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी आपण इथे कलरचा वापर करणार आहोत. त्यासाठी 3-4 वाट्या घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये हिरवा, पिवळा, लाल आणि केशरी कलर काढायचा आहे. हे कलर काढलेल्या वाटीमध्ये आपल्याला थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा पाणी टाकायचं आहे. चमच्याने सर्व कलर विरघळून घ्यायचे आहेत आणि त्याच्यात थोडा थोडा साबुदाणा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पापड करताना आपण ह्या कलरचा साबुदाणा वापरणार आहोत. हे सर्व कलर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स झाल्यानंतर आपण पापड करताना ज्या आपण इडली पात्रात पापड करणार आहोत ते अगोदर पांढरा साबुदाणा घालायचा, त्याच्यानंतर हा थोडा थोडा साबुदाणा घालायचा आहे. गॅस चालू करून गॅसवर इडली पात्र ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. इडलीच्या प्लेट घेऊन त्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेल फक्त अगोदर पहिल्या घण्यालाच लावायचं आहे. आता इडलीची प्लेट घेऊन त्याच्यामध्ये आता आपण ह्या साबुदाणा घालून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. साबुदाणा पसरल्यानंतर त्याच्यात आपण जे कलरचा साबुदाणा केला आहे तो थोडा थोडा सर्व पापडावर घालून घ्यायचा आहे. आपल्याला जे कलर आवडतात ते वापरायचे आहेत. कलरमुळं साबुदाण्याचे पापड खूप छान दिसतात. आपण जे 2-4 कलर केले आहेत त्याच्यातल्या सर्वातला थोडा थोडा साबुदाणा घालून घ्यायचा आहे.
सर्व साबुदाणा घालून झाल्यानंतर चमच्याने एकसारखे प्लेन करून घ्यायचे आहे. आता आपण ही प्लेट इडली पात्रामध्ये ठेवून घ्यायचं आहे. पाणी पण गरम झालेलं आहे. आता दुसरी प्लेट तयार करून घेऊयात. अगोदर केल्याप्रमाणे याही प्लेटमध्ये अगोदर पांढरा साबुदाणा घालून घ्यायचा, त्याच्यानंतर कलरचे थोडं थोडं साबुदाणा घालून पूर्ण प्लेट तयार करून घ्यायची. साबुदाणा चांगला बोटाने व्यवस्थित पसरवून घ्यायचं, कारण जाड होऊ नये. एकसारखे पातळ पापड करून घ्यायचे आहेत. प्लेटला तेल नाही लावलं तरीसुद्धा पापड व्यवस्थित निघतात. वाफेवरचे हे साबुदाणा पापड उन्हात न जाता घरात बसून आरामात करता येतात. एकदा केले की हे पापड वर्षभर सहज टिकतात. उपवासाला हे पापड भाजून किंवा तळून खाऊ शकता. पापड खायला खूप छान लागतात आणि करायला सुद्धा एकदम सोपे आहेत. घरात बसून कमी वेळेत तयार होतात. हे पापड चांगले 5 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. 5 मिनिट झाल्यानंतर लगेच हे पापड काढून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 मिनिट थंड झाल्यानंतर आपल्याला एका प्लास्टिकवर हे पापड काढून घ्यायचे आहेत. याप्रमाणे सर्व पापड प्लास्टिकवर काढून वाळवत घालायचे आहेत. हे वाफेवरचे पापड आपण इडली पात्राऐवजी आपण पातेल्यातसुद्धा पाणी ठेवून त्याच्यामध्ये चाळणी ठेवून छोट्या छोट्या प्लेटमध्ये साबुदाणा घालून पापड करू शकतो. हे पापड करायला खूप सोपे आहेत आणि वेळसुद्धा कमी लागतो. आता प्लेन पांढरे पापड करणार आहोत. त्यासाठी आपण इथे इडली पात्राची प्लेट घेऊन त्याच्यामध्ये साबुदाणा घालायचा आणि एकसारखा पसरवून घ्यायचा. हे पांढरे पापड खूप पांढरे शुभ्र आणि चमकदार दिसतात. ही प्लेट त्याप्रमाणे तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा व्यवस्थित पसरल्यानंतर त्याच्यावर वरती चमच्याने फिरवून घ्यायचं आहे आणि इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांसाठी टोपण लावून वाफ काढून घ्यायची. पापड चांगले वाफवलेले आहेत. आता ते काढून घेऊन 2 ते 3 मिनटं थंड झाल्यानंतर आपल्याला प्लास्टिकवर वाळू घालायचे आहेत. याप्रमाणे सर्व पापड तयार करून घ्यायचे आहेत. पापड करून झाल्यानंतर 1 ते 2 दिवस चांगलं कडकडीत उन्हात वाळू घालून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर मगच डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान रंगीबेरंगी पापड तयार झालेले आहेत. पापड आता छान वाळले आहेत. 1 वर्ष स्टोअर करू शकता. तेल चांगलं कडकडीत तापलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे पापड तळून घेऊया. बघा पापड किती फुललेले आहेत, किती छान दिसत आहेत रंगीबेरंगी. कसा वाटला हा वाळवणाचा पदार्थ नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा हा वाळवणाचा पदार्थ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा.
तुम्ही बघू शकता, तिप्पट ते चौपट फुगलेले आहेत हे साबुदाणा पापड. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत.